देवदर्शन झालेलं आहे, फोटो सेशन चालू आहे. ही आमची मिनी बस आहे. महालक्ष्मी देवस्थान, पोमेंडी खुर्द, काजरघाटी. मारुती मंदिर, शिवा पॅलेस. आई भगवती मंदिर.
जा घेऊन ये जा ना.
चाललो आम्ही लांजा खोनिंगो धरण आणि दूध पापेश्वर मंदिर राजापूर. चला, तुम्हाला पण आमच्यासोबत घेऊन चालतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. ऐन वेळी आम्ही कार्यक्रम रद्द केला. आता आम्ही रत्नागिरी शहर फिरणार आहोत. हे दर्गा आहे. थांबा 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 थांबा.
व्हिडिओ चालू होते.
हे कोंडी आहे, समोर दिसतं कोंडी गाव, नारळाची झाडं. चला.
आम्ही गावाला पोहोचलो, आता फिरायला चाललो.
हळदी धरण नवीन बांधकाम चालू आहे.
काल गेलो ना मुकुंद काका होते ना.
कुलदेव देवी भैरी, देवी भवानी.
देवी देवी.
अरे देव भैरी आणि आई भवानी जोगेश्वरी ते मंदिर आहे. हा, इथं आपण इथं आलोय आपण.
आतमध्ये चला.
आई काळी नदीच्या किनारे वसले देवस्थान आहे. बघा काजळी नदी, पाणी वाहता पाणी आहे. पलीकडे खिडकुली गाव, त्या पाणीच्या पुढे न्यूज स्टेशन. जुनं मंदिर पहिले इथे होतं आणि नवीन मंदिर केलं.
कॉम्पिटिशन है यूट्यूबर की. बाबा का पाव पडो. जय हनुमान. छान मूर्ती गणपती.
गणपती बाप्पा. अरे मोरया बोलला.
काळ भैरव महाराज की.
थांबा थांबा, तिथेच थांबा, तिथेच थांबा, एक मिनिट.
जेवण झालेलं आहे, फोटो सेशन चालू आहे.
मंदिर ब्रेकग्राऊंडला पाहिजे.
ही आमची मिनी बस आहे.
आकाराने छोटा आहे.
द्यावा आज. चांदिले बाजारपेठ.
तुम्ही येता का?
मी निघालो, तुम्ही येता का? साईबाबांच्या दर्शना तुम्ही येता का?
पैसे मिळत नाहीये. हा, मग आता काय पाहिजे तुला?
चांदिले बाजारपेठ.
हो, पाणी आपण काहीच घेतलं नाही.
चांदिले नदी.
नदी.
महालक्ष्मी देवस्थान, पोमेंडी खुर्द, काजळघाटी, ग्रामदेव आहे. श्री महाकाली व्याघ्र, श्री व्याघ्रांबारी, श्री महासरस्वती, श्री भराडीन देवी. चला, पूर्ण घनदाट अरण्य. देवस्थान फोटो काढण्यास पण मनाई आहे. बघा, ही धर्मशाळा आहे. ठीक आहे. वा. हे विश्रामगृह आहे ना, बसा स्थान आहे. हा, असं वाटतंय. चल, घनदाट घनदाट वनराईमध्ये वसले जे शांत देवस्थान. हा हा.
तुम्ही परत तिकडून येत आहे, आता पडला आता.
हा, चला.
काय झालं पुढे बोला.
हा.
मला वाटलं जास्त वेळ लागला.
हे चिंत्या बघा, नाही तर मग गाडी थांबवायला.
महाराज केवढे मोठे ते.
छत्रपती संभाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज छत्रपती.
टेरेस वरती चढायचं.
बघायचंच आहे ना, मग बाहेरून पण बघू शकतो.
समोर दिसतो ना तो रत्नदुर्ग किल्ला, भगवती बंदर.
हा.
हे बघा.
छोड, अभी बाद में करतो रुकने से.
हा, हे बघा, हे कारला
आला असतो सोनू मग.
मी काजळी नदीची खाडी बनली.
एक काका, एक काका, एक काका, तिला फोन करून दे.
मुकुंद काका, तुम्हाला कॉम्पिटिशन जिंकायचं आहे, ठीक आहे?
नहीं रे, अपने को जीतने नहीं, अपने को इंटरेस्ट नहीं.
नाही नाही, आणि नारळ भेटणार आहे तुम्हाला.
खाली अपने को खाली अपने को अपना याद निकाल के रखने का बस. हाँ.
हा, झाला.
हे बघा, हा.
पुढून का, पुढून का तिचा.
कळली पाहिजे ना.
हीच आहे म्हणून.
जी पाठीमागे होती.
अरे, आज ते फोटो फॉरेनर वाटते, बोललं की कट केला. हा.
तो ब्रिज कसला आहे?
मस्त.
तो गणपती पुळे.
सेकंड फ्लोअरला चाललो आम्ही. Hello, how are you? Disha Nibade, कसं वाटतं?
मस्त, सुंदर.
हा.
किती छान समुद्र दिसतोय.
मस्त, मस्त.
चष्मा, तो चष्मा दे, चष्मा दे.
हमारी जो नदी है ना, समुद्र से मिलती है.
कैसा? कैसा बेटा, बढ़िया लग रहा है? रत्नागिरी सिटी है ये.
ये नहीं, ये मुस्लिम ही जाते
हे जे सर्व मुस्लिम कडे ना सर्व हे ना.
नाही, ह्या साईडला असायला पाहिजे.
हे बघ. अरे हे वैभव, हा दाखव.
भूल जाते हो.
हा दाखव ना असा.
तो करके लेके आते हैं.
यस. धर्म छत्रपती संभाजी महाराज. हे बघ. वा, मस्त मस्त पाऊस गेलेला आहे, छान.
हेच तिकीट घेऊन आपल्या मुंबईच्या जिजामाता उद्यानला जायचं.
ए, इथे ग्रुप फोटो काढायचा. चला, ए, उभे राहा. इथे व्हिडिओ बनवा दादा, इथे ग्रुप फोटो काढा.
सगळ्यांनी सगळ्यांनी.
हे याच्यासाठी 10 रुपये तिकीट आहे मोठ्या माणसांना.
असं त्या साईडला जायला पाहिजे, म्हणजे असं.
10 रुपये तिकीट आहे, छान आहे.
नंतर काढू, नाही मिळणार.
रत्नागिरी सिटी.
आल्यावर सोनपाणी नाही प्यायचं कसं चालेल?
आनंदीला सेम टू.
हा. वारकरी पूर्वी विठोबाची मूर्ती होती. ST stand नवीन झालं इथे हे बघा, मस्त रत्नागिरी ST आगार, ST stand, Bhate रिक्षा स्टँड.
बघा, इथून आपल्याला
आठवडा बाजार हा, शनिवारचा आठवडा बाजार. हा ST stand बाहेरगावचा, बाहेरगावच्या गाड्याचा ST stand. जाऊ दे.
शिवसृष्टीला तिकडे बघायला भेटा.
किल्ल्यामध्ये फिरतोय आम्ही. हा. ते भाटकर आहे ना, भाटकर, भाटकरवाडी, पेठ, पेठ किल्ला हा. शिवसृष्टी. अरे बापा, इथे बनवले शिवसृष्टी. त्याच्याजवळ शिवसृष्टी म्हणजे त्यामुळे तिकीट जास्त यायला. हा.
अलाउड नाही. हो, घ्यायला होता भगवती आहे ना, याला तर सीन सीन वा वा.
हे बघ, हे बघ, हे कपडे चालू.
तुम्ही कमी कमी हलू नका, चालेल आपला, काय टेन्शन नाही.
भगवती किल्ला.
वरती
हे रे के नव्हतं हे भैया रे किल्ला बांधलेला.
काय आहे ते? माणूस नाही, बाई आहे. आता उतरायचं आपल्याला.
बाले किल्ला.
ओम गणपती नमः. मीरा बंदर आहे वाटतं. समुद्र. हे नर्मदा सिमेंट, नर्मदा सिमेंट.
मस्त इधर से पूरा दिखता है.
बस गणपति में सामने गणपति पड़े होते ना, वो पहाड़ है पहाड़. उसके पूरा समुद्र पूरा व्हाइट समुद्र, पांढरा समुद्र पूरा.
हाँ हाँ हाँ.
एक मिनट. टेलनी बुरुज.
मस्त है यार ये.
टेलनी बुरुज.
शी तो ओलं आहे ना तर बसली असती.
बाजू बाजू बाजू. टेलनी बुरुज, वॉच टॉवर.
काय मुकुंद काका?
बघितलं त्याच्याने.
ते दाखवायला बघणार ना तो गवत वगैरे वाढलं किती.
अरे उधर ड्रोन चाहिए भाई, क्या मजा आएगा. उधर तो वो भी है.
नको नको, चल.
तिकडून चल.
हां.
चिकट आहे मी.
सावकाश सावकाश, काय नाही, मी आलो ना. हे बघ. पण भगवत मंदिराकडे आलो. टॉयलेट आहे ते. आई भगवती.
देव होळदेव.
अहो चला, ते गरम झालं गाडीत.
हा.
गाडीत गरम.
तिला काय रत्नागिरी बाजारकडे उतरलो आम्ही, जेवायला सोय करतो. तिला काय स्वामींचं मंदिर आहे, आम्ही दर्शन घेऊन येतो फाटोफाट. जेवायला भूक लागलेली आहे. स्वामी दिसल्यामुळे दिव्यांनी हा हा आपण घेऊन येतो.
स्वामींचं दर्शन करून घेतो.
हे आलो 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 आम्ही, 5-2 मिनटं. चला चला. विठ्ठल मंदिर.
आणि छोटे चार आहेत.
सिद्धिविनायक मंदिर, विठ्ठल मंदिर, संत गाडगे महाराज मंदिर. साईबाबा मंदिर. सामूहिक समोर स्वामींचं मंदिर आहे बघ.
जावा.
ते बंद करतात.
तर हा लावताच आला पाहिजे.
100 वर्ष आली तुला गाडी असतो.
त्यांनी चालू.
बघू ना, तिथे आहे का तिथे, तिकडे आहे का बघू.
आणि या पावसात खाली उतरणार आहे. आम्हाला कधी टाइमच मिळत नाही कधी.
व्हिडिओ कॉल आला तिकडून. हे बघ, हे बघ, फक्त हे बघ तिकडं बघ.
कीर्ती भक्ती नीरज नव्हते.
भक्ती गॅदरिंग होती त्यावेळी.
काय?
ही बघा, ही बघा, ही बंद आहे ना ही.
उपवास, उपवास.
ही शिपयार्ड हे बघ समोर आहे.
खोलूया ना पाऊस गेला ना.
ही बंद झाली, ही काय इकडे आहे?
हे बघ, हे बघ. ते हा समुद्र गेले ना ते मांडवी.
आता वरती वळला किल्ला तिथे दिसेल बघा तिकडे.
वरून ते बघ
शिवाजी महाराज इकडे, संभाजी महाराज इकडे, उपाध्याय.
संभाजी महाराज.
हो, संभाजी महाराज इकडे आहे.
कुठे आहे भाऊ?
ते तिकडे आहे.
औरंगाबाद भाटे बीच.
बघितलं ना आपण.
हा हा, ते
भाटे बोल. भाटे चौपाटी. समोर दिसलं पेठे किल्ला, भगवती मंदिर, रत्नदुर्ग किल्ला समोर. त्याच्या पलीकडून आम्ही आलो इकडे आवडलं. इकडे पावस.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे तेरा बाहेर
बोलू काय?
तिकडे
आता पाऊस
ते बघ, उधर कुछ अलग ही चालू आहे.
5:30, 5:45
ती तिकडे जाऊन बसली.
येऊ टायमावरती येऊ.
काय झालं? रत्नागिरी मारुती मारुती मंदिर. हे काय राजा. मिनटं आली. रत्नागिरी शहर फिरून आलो आम्ही. संभाजी महाराजा पुतळा, थिबा पॅलेस.
प्रमिला, थांब ना.
चला, बाय.